जय शिवराज, शंभूराजे. या आपल्या लाईव्हवर, लाईव्ह चॅटवर तुमचे स्वागत आहे. लाईव्हवर तुमचे स्वागत आहे. या आपल्या लाईव्ह चॅटवर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला दादा.
ओ भाई, बापरे,
हा, मराठीमध्ये टाका ना, इंग्लिशमध्ये नाही येत ना. शांत बस. कोण ताई आहे का दादा आहे? मराठीमध्ये टाका.
हाय ताई, कशी कशी आहे असं समजलं आहे, पण तुम्ही ताई आहे का दादा आहे हे कमेंटमध्ये सांगा आणि मराठीमध्ये टाका. इंग्लिशमध्ये मला वाचता येत नाही. लाईक करा पटापट, कमेंट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तुम्ही काय पाठवताय ना ते मला वाचता नाही येते इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये टाका ना तुम्ही. हो, आम्ही चांगले आहे, तुम्ही कसे आहे? तुम्ही असंच लिहून टाकलेलं आहे ना? तुम्ही मराठीत टाका ना ताई, दादा आहे का ताई आहे हेच कळत नाही मला. तुम्ही मराठीमध्ये लिहून टाका, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर लगेच देते. चला या आपल्या लाईव्हवर भरपूर जण आले आहेत, पण अजून कोणी लाईक केलेलं नाहीये. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मराठीमध्ये लिहून टाका, कारण की जेणेकरून मला ते वाचायला येईल. हो, मी बरी आहे, तुम्ही बरे आहे का? थोडा असा अंदाज लावून बोलते बरं का, तुम्ही कृपया करून मराठीमध्ये टाका काय टाकायचं आहे ते.
पाटील यांनी मेसेज मागे घेतलाय.
मम्मी दादा तिची बॅग नाही घेत.
चला सबस्क्राईब करा सगळ्यांनी, लाईक करा, सपोर्ट करा आम्हाला. आणि इंग्लिश मध्ये कमेंट करू नका, मला वाचायला येत नाही. ए इकडे ये बरं दादा, दादा इकडे ये ना. हे बघ बरं वाचून मला सांगा, मग मी बोला जाईन त्यांना. चल ना.
दादा हे बघ, बोलत होता ते कपड्यात पैसे मारायचे. इकडे दादा. अंकल हे बघ बदाम.
आपले आहे का आपल्याला लागल काय? हा? ते याला कोणची नाही दुसरी
त्याला लाव सायकल गाड्या लाव. गाडी गाड्या लाव.
आशाची नाही दुसरी बारी आपल्या गाड्या लावायला ना.
या आपल्या लाईव्हवर. प्लीज कमेंट मराठीमध्ये करा, जेणेकरून मला तुम्हाला बोलता येईल असं.
लाव ना सायकल लाव.
हा पप्पाच्या साखळी लावून लावतो.
तू मोठा लॉक लॉक मोठा. लावता येईल ना
साखळी लावली का गाडी
आता वेळ
किती वाजता जायचंय?
आपण जाऊ 8 वाजता पण
मग टाइम आम्हाला जायचं.
लावून ठेव.
मग जा.
100 पूर्ण
येते मी काय ना.
उद्या कुठं करता येईल? उद्या नाही करता ट्रेन मध्ये होती फक्त.
हे बघ बरं, हे काय इकडे बघ ना, लिहून टाकेल काय.
आप मुझे बहुत पसंद हो.
हा.
आप मुझे कुछ बहुत पसंद हो.
आणि खालचं.
ते कुछ तो बोल.
अरे भैया, ऐसी क्या बात कर रहे हैं? मराठी में लिखो ना. हमने बोला ना, हमें हिंदी आती है, लेकिन टाइप मराठी में करने का. ये अंग्रेजी में नहीं आते हमको, पढ़ने नहीं आते. सब्सक्राइब कर दो भैया हमारे चैनल को, लाइक कर दो. सब्सक्राइब करो भैया.
मम्मी ते सबस्क्राईब सबस्क्राईब नाही.
चला या लाईव्ह वर. पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि मराठीमध्ये कमेंट करा, जेणेकरून मला ते वाचायला येईल, त्यावरून मला तुम्हाला बोलता येईल. नाहीतर मी आता आपला लाईव्ह बंद करेल.
नाही नाही नाही.
<clears throat> Bye भैया, हम आप बंद करते हैं वीडियो, क्योंकि हमें पकाना करने का है.
तू पाहायला काल तिथून काढून आणून टाकलं मग पाय काल धुतले नाही. वाळत नाही. असं टाका.
या आपल्या लाईव्ह चॅटवर कमेंट करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
नाही ग.
गजानन,
छोटा काढलं
नको, राहू दे, राहू दे. अंगात राहू दे. खालची पेंट घालून घे. नाही.
नको.
मग जरा ते.
आहे ना तो. आहे पाहिजे बघ. लागलं नको का? मी लाव.
हा, इथं काय तेल सांडायला का? दूध रे, तेल बी आणि दूध बी सांडेल रे. ते काय? हा.
ते व्हिडिओ बंद कर इकडे. कारण आता कधीतरी बंद.
पप्पाच्या गाडीवर.
वरतून पडला. तू गजानन दादा. त्याच्या डोक्यात पडलं असतं.
भया.
मी असं बसलो होतो ना, तडा इथं पडलं आणि फुटलं.
पडलं होतं.
कशाला?
पडलं होतं.
डायरेक्ट इथं पडलं आणि फुटलं ते.
काय झालं? फॅनवर पडलं, माझ्या डोक्यावर पडलं आणि खाली पडलं.
या आपल्या लाईव्ह चॅटवर.
मम्मी, चावी.
आता मला माहिती नाही, चाबीवरती बघ ना.
जातोवर लॉक.
Bye bye. आता लाईव्ह बंद करण्यात येत आहे.
थांब ना, तुम्हाला पण घ्यायचं काहीतरी.
तुम्ही काही पाठवतच नाही लिहून आणि पाठवायचं तर मराठीमध्ये पाठवा.
आहे का तुझ्याकडे डॉलर? डॉलर आहे का? डॉलर आहे का? डॉलर आहे का? आहे का?
हे बघ रे इकडे गजू.
आहे का डॉलर?
काय गजानन, हे पा, बघ बरं.
आहे का तुझ्याकडे डॉलर? हा हा.
हे काय?
हे तुम कैसे हो?
मग हम अच्छे हो असं असं द्यायला पाहिजे होतं. आणि हे
आप तो बहुत खूबसूरत है.
हा, हाँ जी.
मुझे बहुत पसंद है.
हाँ जी भैया, अच्छा ठीक है.
कुछ तो बोल.
असं बोलत असते, पण ते इंग्लिशमध्ये आहे ना.
चल.
आम्ही आता लाईव्ह बंद करत आहे. Bye bye. <clears throat>
तीन चार में छोटे बटाटे आते बच्चे.